कैरीचा सीझन आहे तोपर्यंत घाई करा आणि कैरीपासून जाम घरच्या घरी बनवा. मस्त कलरफुल आणि चविष्ट कमी वेळामध्ये बनतो. नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा. यासाठी साहित्य आहे. या पाच कैरी माझ्याजवळ आहेत, त्या मी अशा कुकरमधून वाफवून घेत आहे. दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या घेऊन या कैरी आपण वाफवून घेत आहोत. माझ्या कैरी वाफवून आणि एकदम चांगल्या थंडही झालेल्या आहेत. याच्या सालींना आधी पल्प चिकटलेला असतो तो काढून घेऊयात. नंतर ही कोय अशी पल्प काढून घेत आहे. याआधीही आपण कैरीचे पदार्थ बनवलेले आहेत. कैरीचे तीन फ्लेवरचे पन्ने, कैरीचा मुरांबा किंवा गोडांबा बनवलेला आहे. ही पहा गुठली अशी साफ झालेली आहे. माझ्या सर्व कैरींचा पल्प या ठिकाणी काढून झालेला आहे. कैरीचा पल्प या वाटीमध्ये काढून घेत आहे. हे पहा, इतका जरा कमी वाटी भरून पल्प निघालेला आहे. डायरेक्ट या पॅनमध्येच पल्प घेत आहे. जेवढा पल्प होतो त्याच वाटीने त्या प्रमाणात साखर मी घेतलेली आहे, ती घेत आहे. म्हणजे या ठिकाणी जेवढा पल्प असेल तितकीच साखर घ्यायची आहे. साखर आणि पल्प आधीच थोडा एकजीव करून घ्यायचा. नंतर पॅन मी गॅसवरती ठेवत आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती हा कैरीचा पल्प पुन्हा शिजवण्यास ठेवून द्यायचा आहे. मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचे. वेलची पावडर घेऊयात. मीठ चवीनुसार, थोडेसे मीठ अवश्य टाकायचे कारण आंबट पदार्थ आहे त्यामुळे मिठाने चव वाढते. नंतर हा मी हिरव्या कलरचा फूड कलर घेत आहे. कलर घेणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी इथे कैरीचा पदार्थ बनवला म्हणून तसेच दिसण्यासाठी छान वाटेल यासाठी कलर टाकलेला आहे, पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नाही टाकला तरीही चालतो. तसाही नॅचरल कलर छान वाटतो आणि चव ही सेमच राहणार आहे. चमच्याने सतत हलवत राहायचे आहे. पल्प शिजलेला आहे आणि शिजून जाडही झाला आहे. हे पहा, चमच्याने असे उचलता पॅनपासून वेगळा होतो. आठ ते दहा मिनिटांमध्ये हे मिश्रण जाड बनते किंवा जाम बनून रेडी होतो. असाच या पॅनमध्ये थंड करण्यासाठी मी ठेवून देत आहे. झाकण काढून बघूयात. रूम टेम्परेचरवरती जाम थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. वाटतो आहे ना अगदी बाजारातील तयार जामसारखा.
मी या बाउलमध्ये जाम शिफ्ट करत आहे. असाच तुम्ही बाहेर ठेवून किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी हा जाम आता फ्रीजमधून काढलेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर कसा घट्ट झालेला आहे पहा. या चमच्याने घेताना तुम्हाला समजेल, अगदी मार्केटच्या जामसारखी फिलिंग तुम्हाला येईल. जाम सर्व करूयात. जाम असा आपण ब्रेडच्या स्लाइसवरती पसरवून घेऊयात. बघताच खावासा वाटतोय ना? नंतर हा दुसरा ब्रेड वरती ठेवून देत आहे. मधून काप मारून घेऊयात. हे पहा, मस्त असा हेल्दी ब्रेकफास्ट रेडी आहे. मुलेही अगदी आवडीने खाण्यासाठी तयार होतात. नक्की करून पहा ही रेसिपी. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे, त्यावरतीही क्लिक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.